श्रामनेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव येथे हजारो बौद्ध उपासक उपासिका यांच्या उपस्थित धम्मदेशना संपन्न. नांदेड शहरापासून अवघ्या सात किलोमीटर असलेल्या खुरगाव येथील श्रामनेर प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी दर महिन्याच्या एकोणीस तारखेला पौर्णिमेच्या अनुषंगाने धम्मदेशना सूत्रपठण धम्मदेशनाचं आयोजन करण्यात येत असते. यावेळी शहरातील हजारो बौद्ध उपासक उपासिका यांची उपस्थिती असते. वार्ड वार्डातील उपासक उपासिका एकत्रित येऊन या ठिकाणावर भोजनदान देत असतात. नांदेडपासून सात किलोमीटर अंतरावर हे महाराष्ट्राने देशातील चोवीस तास चालणारे श्रामनेर प्रशिक्षण केंद्राची निर्मिती झालेली आहे. सध्या साडेतीन कोटीचे श्रामनेर दीक्षाभूमीचं काम प्रगतीपथावर आहे. समाजाच्या दानातून हे प्रशिक्षण केंद्र उभे केले जात आहे. दर महिन्याच्या एकोणीस तारखेला हजारो उपासक उपासिका या ठिकाणावर एकत्रित येऊन या सर्व कार्यक्रमाचा व धम्मदेशनाचा लाभ घेत असतात. येणाऱ्या सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वर्षवासाचा कार्यक्रमानिमित्त थायलंडवरून भंतेजी धम्मकाया या सेंटरमधले भंते येत आहे. तरी हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये संपन्न होणार आहे. तरी जास्तीत जास्त बौद्ध उपासक उपासिकांनी श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगावमध्ये येऊन त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन भंते पय्याबोधी थेरो यांनी केलेले आहे.
इच्छा असते की आमचा मंगल परिणय प्रशिक्षण केंद्रात एकोणीस तारखेला जर झाला तर बरं होईल. आम्ही त्यांना सुरुवातीला सांगतो की तुम्ही लग्न म्हणून इथं येऊ नका, एक धम्म परिषद म्हणून तिथं आलं पाहिजे. करता येईल, कारण एरवी आपल्याला वेळ भेटत नाही, पण अशा या पवित्र ठिकाणावर आल्याच्या नंतर किमान तेवढा तरी वेळ आपला चांगल्या कामात जातो. तर ही जी भाद्रपद पौर्णिमेचा हा जो महिना आहे, राजा बिंबिसार म्हणजे अगोदर जेव्हा सिद्धार्थ गौतम बोधिसत्व अवस्थेमध्ये असताना त्यांची भेट झाली होती राजगृहामध्ये, आणि तेव्हा राजा बिंबिसार आणि शुद्धोधन राजा हे मित्र होते. बोधिसत्व सिद्धार्थ गौतमाने राजपाट त्यागला हे बिंबिसारांना कळालं. बिंबिसार स्वतः भेटायला गेला होता आणि विनंती करत होता की तुझ्या वडिलांचं तुला राज्य नको असेल तर माझं अर्ध राज्य घे. पण ते बोधिसत्व बुद्धालाही आठवण होती. बुद्धत्व प्राप्त झाल्याच्या नंतर ते राजा बिंबिसाराकडे आले होते त्याच्या निमंत्रणावरून. तर राजा बिंबिसार एवढा प्रसन्न झाला होता, त्याची बुद्धावर एवढी श्रद्धा होती, तो राजा चित्तामध्ये गोष्टी उत्पन्न झाल्या होत्या. आणि मला असं वाटत होतं, मी एक स्वप्न बघितलं होतं किंवा मला एक मनोमन माझी एक अशी इच्छा होती की मी तरुण झाल्याच्या नंतर मी राजा झालो तर किती चांगली गोष्ट होईल.
मी राजा झालो. त्याच्यानंतर राजा बिंबिसार म्हणतो की माझी एक अजून एक इच्छा होती की माझ्या नगरीमध्ये जर एखादे भगवान बुद्ध जर आले आणि अजून एक माझी इच्छा होती माझ्या मनात की मी भगवान बुद्धांना काहीतरी दान दिलं पाहिजे. आणि भगवान म्हणे हे जे वेळुवन आहे हे म्हणे आपल्याला आणि आपल्या भिक्खू संघाला मी दान करत आहे म्हणे. ते वेळुवन राजा बिंबिसाराने बुद्धाला सगळ्यात अगोदर जर पुन्हा दान दिला असेल तर ते वेळुवन राजा बिंबिसाराने बुद्धाला दान दिलेलं आहे. संघाचं शरणस्थान स्वीकारलं, बुद्धाचा उपासक झाला, तो याच महिन्यामध्ये झालेला आहे भाद्रपद पौर्णिमेला. राजा प्रसेनजित याची सुद्धा प्रसेनजिताची सुद्धा दीक्षा झालेली आहे. राजा प्रसेनजित सुद्धा बुद्धाचा श्रद्धावान उपासक होता. उपासक उपासिकांनो, सकाळपासून आपण थांबून आहात. दिगडीवरून महिला मंडळ आला, आमचे पाईकरावजी घोडा कामट्यावरून आहेत. मागच्याच महिन्यामध्ये दहा हजार रुपये सगळं आपल्या परीने आपला जे काही दान करता येईल ते शेवटी दहा मिनिटांमध्ये आपण दान करायचं आहे. हात जोडा. सबितियो विभजन्तु सब्बरोगो विनश्यतु माते भवतन्तरायो सुखी दीघायुको भव. भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब बुद्धानुभावेन सदा सोति भवन्तु ते. भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब धम्मानुभावेन सदा सोति भवन्तु ते. भवतु सब संघानुभावेन सदा सोति भवन्तु ते. मना साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि.
दर महिन्याच्या पौर्णिमेच्या अनुषंगाने एकोणीस तारखेला श्रामनेर प्रशिक्षण केंद्राच्या पवित्र भूमीमध्ये कार्यक्रम संपन्न होत असतो. त्यामध्ये सकाळी धम्मदेशना, सुत्तपठण, धम्मदेशना, त्यानंतर ध्यान आनापानसुद्धा होत असते. सर्वांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात येत असते. वार्डा वार्डातील उपासक उपासिका एकत्रित येऊन या ठिकाणावर भोजनदान देत असतात. नांदेडपासून सात किलोमीटर अंतरावर हे महाराष्ट्र आणि देशातील चोवीस तास चालणारे श्रामनेर प्रशिक्षण केंद्राची निर्मिती झालेली आहे. दीड एकर जमीन समाजाच्या दानातून विकत घेतलेली आहे. वीस बाय पन्नासचं बांधकाम समाजाच्या दानातून निर्माण केलेलं आहे. अकरा फूट अखंड मार्बलची दहा लाखाची मूर्ती समाजाच्या दानातून निर्माण केलेली आहे. साडेसतराशे श्रामनेर श्रामनेरी प्रशिक्षित होऊन या प्रशिक्षण केंद्रातून बाहेर पडलेले आहेत. दोन चार भंतेजी उपसंपादितसुद्धा झालेले आहेत. तीन बोर समाजाच्या दानातून पाडण्यात आलेले आहेत. पंचावन्न फूट उंचीचा धम्मध्वज समाजाच्या दानामधून नि उभा केलेला होता. त्यानंतर सध्या साडेतीन कोटीचं श्रामनेर दीक्षाभूमीचं काम हे प्रगतीपथावर आहे. तीन मजली ते काम राहणार आहे. ऐंशी बाय ऐंशीचा त्याचा घेरा आहे. हे सर्व समाजाच्या दानातून प्रशिक्षण केंद्र उभं राहत आहे. दर महिन्याच्या एकोणीस तारखेला हजारो उपासक उपासिका या ठिकाणावर एकत्रित येऊन या सर्व कार्यक्रमाचा लाभ घेत असतात, धम्मदेशनाचा लाभ घेत असतात, ध्यानाचा लाभ घेत असतात. आणि आता येणाऱ्या सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी थायलंडवरून भंतेजी धम्मकाया सेंटरमधले माझ्या वर्षवास निमित्ताने कठीण महाचिवरदान या ठिकाणावर घेऊन येत आहेत. तेही मोठा कठीण महाचिवरदान दर महिन्याच्या एकोणीस तारखेला होणाऱ्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं आणि सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीसुद्धा आपण सर्वांनी वर्षवास समारोप कार्यक्रमाचा महाकठीण चिवरदानाचा जो कार्यक्रम आहे, थायलंडचे भंतेजी येणार आहेत, त्याही कार्यक्रमासाठी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं. एकदा तरी या श्रामनेर प्रशिक्षण केंद्राला आपण भेट द्यावी आणि श्रामनेर दीक्षाभूमीचं जे काम आहे सध्या साडेतीन कोटीचं समाजाच्या दानातून चाललेलं आहे, त्यालासुद्धा आपण आर्थिक दान देऊन या महापुण्याचे भागीदार बनावं. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण.